नमस्कार, मी अरविंद म्हात्रे. एक आईची कविता घेऊन आलोय मी खास तुमच्यासाठी. परंतु तत्पूर्वी आईविषयी दोन शब्द. आईने जन्म दिल्यामुळेच आपण ही सृष्टी पाहू शकलो. आई आहे म्हणून आपण आहोत याचं भान प्रत्येक मुलानं ठेवायला पाहिजे. या चराचर सृष्टीतल्या प्रत्येक जीवाला आई असते आणि तोही आईच्या उदरातूनच जन्म घेतो. मग तो सूक्ष्म होऊन अतिसूक्ष्म जीव का असेना, त्यालाही आई असते. या सृष्टीचा पालन करता, या सृष्टीचा रक्षण करता, या सृष्टीचा निर्माता देखील स्वतःला आईविना भिकारी समजतो. ह्यावरून आईचं महात्म्य आपण जाणायला पाहिजे. आईची कविता मी सादर करतो. त्या कवितेचं नाव आहे माझ्या मायेची पायधूळ. माझ्या मायेची पायधूळ कपाळी मी लावीन, देवा परीस ग माये तुलाच मी पूजीन, देवा परीस ग माये तुलाच मी पूजीन. माझ्या मायेचं कपाळ जसं निळ आभाळ, तिच्या कपाळीचा टिळा जसा सूर्योदय झाला, तिच्या स्मृतीचं देऊळ हृदयी मी बांधीन, देवा परीस ग माये तुलाच मी पूजीन, देवा परीस ग माये तुलाच मी पूजीन. माझ्या मायेच्या नयनी साऱ्या सागरांचं पाणी, तिच्या नयनांची आसव हिऱ्या मोत्यांचं मणी, तिच्या चरणी नांदते चार धामांचं दर्शन, देवा परीस ग माये तुलाच मी पूजीन, देवा परीस ग माये तुलाच मी पूजीन. धन्यवाद.